पुढे जाऊया मुंबईमध्ये. मुंबईत 3 दिवसांनंतर पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे, मात्र अजूनही मुंबईच्या अंधेरी पश्चिमेकडच्या वीरा देसाई मार्गामध्ये या परिसरात रस्त्यावर पाणी साचलेलंच आहे. चक्क 24 तास उलटून गेले तरीही या ठिकाणी पाणी, या रस्त्यावर 2 ते 2.5 फुटांपर्यंत पाणी साचलंय. या पाण्यात लहान मुलं पोहण्याचा आनंद सुद्धा घेत आहेत. वाहन चालकांना या ठिकाणी मार्ग काढताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आता याच वीरा देसाई रोडवरून आपला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी, पाहूयात.
पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण झाली होती. मागील 3 ते 4 दिवसापासून महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर अशा प्रमुख जिल्ह्यांमध्ये तो जोरदार पाऊस कोसळत होता. परिणामी मुंबई शहरातील जे जनजीवन जे ते विस्कळीत झाल्याचं दृश्य देखील या ठिकाणी निर्माण झालं होतं. मी सध्या अंधेरी पश्चिमेकडील वीरा देसाई रोड परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर पाऊस विश्रांती घेऊन साधारणपणे 10 तास उलटून गेल्यानंतरही वीरा देसाई रोड परिसरामधील पाण्याचा अद्यापही निचरा झालेला नाही. रस्त्यावर या ठिकाणी आपण जर दुतर्फा जर पाहिलं तर या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालेले रस्त्यावर अद्यापही 2 ते 2.5 फुटापर्यंत पाणी या ठिकाणी साचल्याचं दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. आणि या काल 2 दिवसाच्या पावसाने देखील मुंबईकरांना 26 जुलैची आठवण करून दिली होती. मात्र पालिका प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल यांना या तब्बल 20 वर्षाच्या काळामध्ये मुंबई शहरातील रस्ते असतील, गटर व्यवस्था असेल किंवा ड्रेनेज लाईन असेल याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या सुधारणा करण्यामध्ये यश आलेलं नाही. त्या ठिकाणी पालिका प्रशासन किंवा राज्य प्रशासनाचं हे अपयश म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन राकेश नेरुरकर सह मी संजय गडदे, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.